नेत्राव लवकर या, लवकर लवकर. वार कोणता आहे ते सांगायचं आहे. अकलूज फेस्टिवल ज्यांनी गाजवला तेच ढोलकी सम्राट. जरा लवकर तरी यायचं असतंय का नाही बरं? लवकर तरी सांगायचं असतं. हा, अभिजित निमशेची बायको कुठे? बायको अभिजित निमशे आणि अक्षय बेलेकरच्या मॅडम बायको, दोघी जणी ऐको. ओमकार निमशे यांची बायको. बा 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 बघा कुठे पण आहेत का त्या? इथं आहेत का? आहेत तिथं तिघी बी. त्या तिघांच्या तिघी कुठे? त्यांनी हात वर करा, फक्त हात वर करा, हात. एक दोन, अजून एक कुठे आहे? आतमध्ये का? बर, मला गरीबाला पाच हजार रुपये मिळतील इथं उभं राहिल्यावर. तुम्ही फक्त उभं राहायचंय. आमच्या वहिनी साहेबांना विनंती करते, त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. दादा कुठे? तिघ जण इकडे या. अभिजित आबा त्यांनी दिलेत का? बघा, या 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 या, घ्या इकडे. ते काय उठले त्या कुठे ते? या ना इकडे, या ना. तुम्ही आले का ते बाकीचे तर तुम्ही या आधी. येतात त्या काय आल्या? या आल्या आल्या या. अभिजित निमशे कमी हेर, कमी हेर, बरोबर ना? कमी हेर म्हणजे ये, कमी हेर म्हणजे येच ना? हा, या ठिकाणी पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. वहिनी साहेबांनी या ठिकाणी येऊन उभा राहायचं आहे. वहिनी साहेबांनी येऊन उभा राहायचं आहे. हा, या दोघींचे कुठे आहेत? दोघींचे कारभारी कुठे आहेत? इकडे या. आपल्या आपल्या जोडीपाशी उभा राहा. असं लांब वनवाशावानी उभा राहू नका. हो, हा, इकडे या दोघी जण. तुम्हाला जायला कोणी सांगितलं? ते माझ्या मागे लागला भुंगा लगेच. कुठे गेले ते दोघं? तिघ ते तिघ ते तिघ ते. हा, नाही ते हा, आणा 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 इकडं. नसता पाचशे दहा द्या इकडं आम्हाला. लगेच पैसे पाहिजे आम्हाला. पाचशे दहा द्यायचे. इकडे या तुम्ही दोघ जण. हा, डान्स केला पाहिजे, डान्स. वहिनी साहेब या इकडं. तुम्ही दोघे आले की ते दोघं पळत येत बघा, तशी ते येत नाही तर. या इकडं. या ठिकाणी बघा पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे.
हा, जोरदार टाळ्या आमच्या वहिनी साहेबांसाठी, दोघींसाठी. महिला मंडळ तुम्ही टाळ्या वाजवा आणि झक्कास पैकी नाव घ्या, नाही तर मॅडम आणि घ्या. चाल ओमकार दादांच्या मंडळी उभा राहायचे. आलत्या ते आलत्या, पण अजून अजून मला गरीबाला पाच हजार रुपये दे, तुम्ही तिघीन उभा राहा म्हणून. या इकडे उभा राहायचं, नुसतं काय करायचं नाही आपल्याला. हा, नाव घ्या.
मंगलसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, अभिजित रावांनी दिला मला संसाराचा आहेर.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अक्षयरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा वा वा, मन कसं भरून आलंय का नाही भरून नाव ऐकून. म्हणून कुठे ते तिघा कुठे? त्रि त्रिमूर्ती त्रिमूर्ती कुठे? पटकन या इकडं, आधी माया शक्ती या ठिकाणी येणार आहे. लवकर यायचंय, लवकर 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 यायचंय. आपल्या आपल्या बायकोची काळजी असेल तर तेव्हा कशा उभा राहिले ते आहे का नाही? पार्वती, लक्ष्मी, सरस्वती असे आहेत का नाही? म्हणून या ठिकाणी बघा, स्वप्न पडलं ग मला काल आंबावा, अगं स्वप्न पडलं ग मला काल. नाही ते त्यांचा प्रश्न आहे, मला बोलवायचं, मी बोलवलं, तुम्ही डान्स केला पाहिजे. हा, अंबाबाई लय झाला जीवाचा हाल, स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झाला जीवाचा हाल. हो, हो, द्या.
अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
आहा,
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, माय माझ लय झालं जीवाचा हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. ओ स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
हाजरी लागली आहे का नाही?
स्वप्न पडला घडा दारी नारळाचा घड, स्वप्न पडला घडा दारी नारळाचा घड. हो हो, तिकून जाऊन आल्यामुळे पावर आला. हा, म्हणून लगेच अशोकराव आला लक्षात. रंग नारळाचा सुद्धा लाली लाल, माय माझ्या लय झाला जीवाचा हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
अंबाबाई झालं जीवाचा हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई झालं जीवाचा हाल.
चलो. ओ आहा, पुनवदिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा,
पुनवतीची लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
पुनवदिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा,
पुनवतीची लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
पुनवदिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा. बया साजनची काय ग त्या कमाल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल. स्वप्न पडला ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.